बघा, आपण ज्या वेळेला अल्फाबेट लिहितो इंग्रजीमधली, त्यावेळेस बऱ्याच वेळा काय होतं, तर मुलांना आपण एकतर जबरदस्ती करतो की तुम्ही अल्फाबेट पाठ करा आणि मुलांची काही अल्फाबेट पाठ होत नाही. तर त्याच्यासाठी एक खास उपाय किंवा खास टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, <clears throat> आता हे क आहे, हे सिंगल क आहे. तर ह्या कचं काय लिहितात, तर क लिहितात, के लिहितात. ओके. आता ह्या कचं काय लिहितात, तर के ए लिहितात. काय लिहितात? के ए लिहितात. काचं काय करतात, तर के डबल ए. काना आहे ह्या कचं के ए आणि ह्या कानाचं ए, असं आपण के डबल ए. आता के आहे त्याचं आहे ते के आय येतं. आपले जे वॉवेल्स आहेत, जर माहिती असतील तुम्हाला, तर हे हे जे अल्फाबेट्स आहेत, हे मी खास खास टिप्स फक्त पहिली ते पाचवीची जी मुलं असतात किंवा चौथीची मुलं असतात मराठी मीडियमची, तर त्यांच्यासाठी ही खास ट्रिक आहे एक. तर त्याच्यामध्ये अल्फाबेटिकलीनुसार वॉवेल्समध्ये A E I O U आपले हे वॉवेल्स आहेत. तर त्या वॉवेलचा आपण ह्याला कॉन्सनंट म्हणतात. ह्या कॉन्सनंटला आपण वॉवेलचा वापर करून ते अल्फाबेट्स आहेत ते आपली कंप्लीट करायची. तर त्याच्यामध्ये आपण वेलांटीला काय करतात, तर आय येतं. वेलांटीला काय येतं? आय येतं, म्हणून के आय. आता दुसरी वेलांटी आहे, मग कचं के आणि दुसऱ्या वेलांटीला डबल ई. त्याच्यानंतर कू, ह्या कचं के आणि हा उकार आहे पहिला, त्याला यू लिहितात. हा जो दुसरा आहे ह्याला के, दुसरा उकार आहे म्हणून ह्याला डबल ओ. हे के आहे, ह्याला के मात्रा आहे म्हणून ई लिहितात. आता कॅचा पोनॉलॉजी नुसार ह्याचा उच्चार काय होतो, तर के कॅ, म्हणजे के आणि ए कॅ. कौ, के ए यू, कौ. कोचं के ओ असा होतो. त्याच्यानंतर कॉचं के ओच होतो. त्याच्यानंतर कौ, कौचं आपण काय लिहिणार? के ए यू.
इथं आय येतं कैचं, सॉरी, इथं आय येणार, I you. आणि कम, कमचं दोन येतं, KAM कम असं पण येतं आणि KAN असं पण लिहितात. ह्याचा जो अनुस्वार आहे ह्याला यम पण वापरतात आणि यन पण वापरतात. कम कम असा ह्याचा उच्चार होतो. त्याच्यानंतर कहाचं आहे, ते कहाचं काय येतं? KAH कहा. हे जे अनुस्वार असतात त्याला ह बोलतात, म्हणजे ह्याचं एच येतं, कहा. आता आपली ही जी पहिली आहे, ही जी क ते कहापर्यंत मी कची तुम्हाला लिहून दाखवले, तर आपल्याला जास्त त्रास न घेता काय करायचं, हे जे क ते कहाचे जे अल्फाबेट आहे ती एकच फक्त पाठ करायची आपण, तेवढी एकच पाठ करायची आणि त्याच्यानुसार खालच्या आहेत त्या आपण तयार करायच्या. तर कशा करायच्या, तर आपण ख लिहिलं, बरोबर, ख लिहिलं. आता इथं खचं काय येतं, हे जसं आपण कचं के लिहिलं आधी तसं खचं KH येतं. काय येतं? KH येतं. दुसरा आपण सिंगल ख लिहिला, त्याचं काय येतं? KHA. आता हे कसं लक्षात ठेवायची खची बाराखडी बघा, तर केमध्ये सिंगल आपण KA लिहिलेलं, तर आता ह्याच्यामध्ये फक्त काय करायचं, तर ह्या केच्या पुढं एच फक्त वापरायचं आहे आपल्याला आणि ह्या दोन्हीच्या मध्ये फक्त काय करायचं, एच घालायचं. म्हणजे आपण ही पूर्ण बाराखडी खची खापर्यंत लिहिताना आपल्याला काय करायचं आहे, तर ही आहे अशी सगळी बघून काढायची. फक्त ह्याच्यामध्ये आपण काय करायचं, तर ह्याच्यामध्ये आपण एचचा वापर करायचा. ओके, जसं की मी सांगते तुम्हाला बघा, आता इथे येणार खा. आता खाचं काय करणार आपण, के डबल ए काचं होतं, मग ह्याच्यामध्ये आता केच्यामध्ये काय घालणार, ह्या डबल एच्यामध्ये एच घालायचं आणि डबल ए लिहायचं. अशी आपण सगळी खाची बाराखडी खची काय करणार, लिहून घेणार. त्याच्यानंतर आपण ज्या वेळेला ग लिहितो, ओके, ग लिहितो, तर ह्या गला सुद्धा जी येतं, परत गाला GA येतं. तर त्याचप्रमाणे ही जी गची बाराखडी आहे ह्याच्यामध्ये फक्त घला काय करायचं, तर इथं GH करायचं आणि इथं घाला काय करायचं, GHA. म्हणजे आपण काय केलं तर जीच्या आणि एच्यामध्ये एच घातलं. म्हणजे ही अल्फाबेट आहे ती कशी आहे, तर पूर्ण पूर्ण अल्फाबेट एंडिंगपर्यंत क ची कहापर्यंत आपण लिहिली तर खला त्याच्यामध्ये एच, ह्या दोन्हीच्यामध्ये आपण एच घातला, केच्या आणि एच्या, म्हणजे खची बाराखडी झाली. गला आपण जी ए लिहिलं तर घला आपण काय करणार? जीच्या आणि एच्यामध्ये एच घालणार. असे आपण सगळी पूर्ण बाराखडी. परत घ, क, ख, ग, घ, चचा आपण CHA लिहिलं तर छाचा आपण काय करणार? CHHA लिहिणार. अशा पद्धतीनं आपण ते पूर्ण बाराखडी तयार करायची. आणि जी ळची आणि लची बाराखडी असती ती सेम येते पूर्णपणे आहे अशी आपण ळची आणि लची बाराखडी लिहू शकतो. जर तुम्हाला ही ट्रिक माझी आवडली असेल तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि माझे असेच व्हिडिओज पाहण्यासाठी मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.